नमस्कार मित्रांनो, 20 नोव्हेंबर 2024 रोजी विधानसभेच्या निवडणुकीसाठी मतदान हे होणार आहे. त्यासाठी आपण 100% मतदान हे नक्की करा. मतदान करत असताना आपल्या तालुक्याचा आमदार कसा असावा, आपला आत्ता जो उमेदवार आहे तो नक्की त्या पात्रतेचा आहे का, म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्नाची त्याला जाण आहे का, सर्वसामान्यांचे प्रश्न तो सोडवू शकतो का, किंवा पुढील भविष्यासाठी आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी नक्की तो उपयोगी पडेल का? कारण आत्ता मतदान केल्यानंतर पुढील 5 वर्ष आपण त्या उमेदवाराला त्या ठिकाणी निवडून देणार आहोत. त्यासाठी आपण नक्की विचार करून त्या ठिकाणी मतदान करायचं आहे. कारण एकदा आमदार निवडून दिल्यानंतर तो 2, 4, 6 महिन्यांनी आपल्या जनतेमध्ये येईल का, आपले प्रश्न त्या ठिकाणी ऐकून घेईल का, किंवा सर्वसामान्य लोकांना जर काही अडचणी असतील तर तो सर्वसामान्य माणसासाठी उपलब्ध होईल का, याचासुद्धा आपण त्या ठिकाणी विचार करायचा आहे आणि त्यानुसारच आपण त्या ठिकाणी आपला आमदार त्या ठिकाणी निवडायचा आहे. कारण आमदार निवडत असताना तो कोणत्या पक्षाचा आहे हा विचार न करता तो सर्वसामान्यांमध्ये आहे का, सर्वसामान्यांच्या प्रश्नाची त्याला जाण आहे का, याचा सर्वांचा विचार त्या ठिकाणी आपण करणं गरजेचं आहे. कारण भविष्यातील आपल्या मुलाबाळांचा विचारसुद्धा आपण करणं गरजेचं आहे. असा सर्व विचार करून आपण आपल्या मनाला विचारूनच 100% मतदान आपण 20 नोव्हेंबर 2024 रोजी नक्की मतदान हे करा. धन्यवाद.